नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या 3 मार्चच्या भागामध्ये आता एक जबरदस्त असा भाग आलेला आहे. ईश्वरी आणि अर्णव आता सुखरूप घरी येतात, परंतु अर्णव आणि ईशू यांना एकमेकांच्या सोबत राहिल्याबद्दल अर्णवला आता ईशूचं मन समजलेलं असतं. ईशूविषयी जो काही गैरसमज असतो तो पूर्णपणे मिटलेला असतो. तेव्हा आता अर्णव हा ईशूविषयी अगदी मनामध्ये चांगल्या भावना ठेवून असतो, कारण आत्तापर्यंत तेथे असताना ईशूने त्याची किती काळजी घेतली आणि अगदी ईश्वरीला सुद्धा आता अर्णवबद्दल खूप काही असा अभिमान वाटतो, कारण अर्णव सरांनी प्रत्येक वेळीस आपल्या संकटातून आपल्याला वाचवलेलं असतं. कारण आता जर अर्णव सर माझ्यासाठी धावून आले नसते तर मात्र मी कुठे आणि काय त्या लोकांनी माझं केलं असतं हे माहिती नाही. म्हणून ते आता अर्णवला पुन्हा thank you बोलते. त्यानंतर मात्र दोघेही आता एकमेकांपासून आपापल्या घरी जायला निघतात, परंतु दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा आता ईश्वरी घरी आल्यानंतर नमूला मात्र खूप असा आनंद होतो, परंतु आता जे काही लावण्य घरी हे पोलीस घेऊन आलेले आहे आणि तिने जे काही आता तेथे प्रकार घडवलेला आहे ते बघून आता जयू आत्या तर फारशी चिडलेली असते. जयू आत्या आता जे काही लावण्या इतका आरोप आता ईश्वरीवर केलेला असतात तर जयू आत्याला ते सगळे काही आरोप खरे वाटतात आणि ईश्वरीच काहीतरी चूक करते असा जयू आत्याचा समज होतो. ईश्वरीमुळे आपल्याला खूप काही भोगावं लागतं, म्हणून आता जयू आत्या ही ईश्वरीला घराच्या बाहेर काढते. तुला जिकडे जायचे असेल तिकडे तू जाऊ शकते, परंतु ईश्वरीला आता खूप मोठा धक्का बसतो. नम्रता ही आत्याला समजावतं की अगं माझ्या बहिणीवर पूर्ण विश्वास आहे, आत्या तू एकदा विचार कर. तू आता जयू आत्या ही स्पष्ट ऐकायला तयार नसते. आत्या म्हणत असते की तिला जिकडे जायचे तिकडे ती जाऊ शकते, यापुढे मात्र मी तिला घरामध्ये नाही घेऊ शकत. एकदा संजयचं ऐकून मी तिला घरामध्ये घेतलं होतं, परंतु आता नाही, कारण तिच्यामुळे आपल्याला इंदोर सोडावं लागलं आणि आजसुद्धा येथे मुंबईत येऊन तिने जे करायचं होतं शेवटी तेच केले. त्यामुळे आता यापुढे तिला माफी नाही, तिला जिकडे जायचं असेल तिकडे ती जाऊ शकते. तेव्हा आता ईश्वरी सांगण्याचा खूप असा प्रयत्न करत असते की हे बघ जयू आत्या, खरंच तसं काही नाही, परंतु आत्या मात्र ऐकायला तयार नसते, कारण राकेशने आत्याचे कान भरलेले असतात. अर्णव आणि ईश्वरी दोघेही एकत्र येतात हे त्याला काही देखवत नाही, कारण अर्णवला सुद्धा मारण्याचा प्रयत्न त्याने केलेला असतो आणि जो काही मास्क आहे त्यावरून ईश्वरीला आता ह्या राकेशचा थोडासा संशय येतो. पण तरीसुद्धा आता जेव्हा जयू आत्या ही ईश्वरीला घराच्या बाहेर काढते, तिचं सामान आणि बॅग सर्व काही फेकून देते, तेव्हा आता राकेशला खूप असा आनंद होतो, कारण त्याला असं वाटतं की आता मात्र शेवटी माझी इंदोर जिलेबी आहे ती एकटी पडली, त्यामुळे आता तिच्या पाठीमागे कोणी नाही, तिला फक्त आणि फक्त केवळ मी अधिकार देऊ शकतो. म्हणून तो आता ईश्वरीला आपल्या घरी चल असे म्हणत असतो, परंतु आता ईश्वरी त्याला स्पष्ट नकार देते. हे बघा, जर तुमच्या मनात माझ्याविषयी जर चांगल्या भावना असतील तर मी तुम्हाला जे काही सांगते ते तुम्हाला ऐकावं लागेल, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत. तेव्हा आता ईश्वरी आता राकेशचं सुद्धा काही ऐकत नाही आणि शेवटी ती आता तिकडे एका मंदिरात आलेली असते. नम्रताला खूप असं वाईट वाटतं. नम्रता खूप अशी रडत असते, कारण काही झालं तरी ईशू शिवाय ती नाही राहू शकत असं तिला माहिती असतं. म्हणून आता ईश्वरीला आत्याने घराच्या बाहेर काढलं हे खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती देवाच्या मंदिरात येते आणि कुठे जाऊ असं देवाला तर खूप असं रडत असते. गणूबाप्पाला म्हणते की तू सांग गणूबाप्पा, मी आता काय करू? कारण आता इकडे अर्णव घरी आल्यानंतर सर्वांना एक प्रकारचा खूप असा आनंद होतो आणि मामी जेव्हा आता अर्णवला ईश्वरीविषयी अपशब्द बोलायला सुरुवात करते, कारण त्या मुलीनेच तुला किडनॅप केले होते आणि जे काही कारस्थान केले ते सर्व काही तिने केले. म्हणून आता लावण्या जेव्हा मामीला ही सपोर्ट करत असते तर मामी आता ईश्वरीच्याच नावाने अगदी अर्णवला सांगत असते. परंतु अर्णव म्हणतो की मामी अगं तुला वाटतं तसं ती मुलगी नाही, कारण ती मुलगी खूप वेगळी आहे, तिच्या मनात असे कोणत्याही भावना नाहीत आणि तिने कधीही मला किडनॅप केलेले नाही. जे काही झालं त्यामागे नक्की कोण आहे त्याचा सूत्रधार मला सापडायलाच हवा. काही झालं तरी मी त्या व्यक्तीला शोधून काढणार म्हणजे काढणारच. म्हणून त्याने लावण्याला स्पष्ट शब्दात सांगितलेलं असतं की आपले आत्ताच्या आत्ता प्रेस कॉन्फरन्स ही व्हायला हवी, त्यासाठी सर्वांना कळवा आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मला आता एक निर्णय घ्यायचा आहे, कारण हे जे कोणी काही केलेले आहे, जे कोणी घडून आणलं, ईश्वरीला मारण्याचा प्रयत्न कोणी केला आणि मलासुद्धा मारण्याचा प्रयत्न कोणी केला असेल याबद्दल आता मला माहिती असायला हवी. परंतु आता जे काही तो चॅनलवर आता एक न्यूज पाहतो आणि त्या न्यूजमध्ये सर्व काही ईश्वरीच्या नावाने आता सर्वजण तिला बदनाम करत असतात, कारण हे सर्व काही लावण्याने घडून आणलेले असतात. अगदी न्यूज चॅनलवाले सुद्धा लावण्या घेऊन येते आणि सर्वांच्या विरोधी ती मात्र आता ईश्वरीला आणि अर्णवला अगदी बदनाम करण्याचा प्रयत्न करत असते. ईश्वरीला एक असा धक्का बसलेला असतो की कोण आहे असं की आपल्या मुळावर उठलेलं आहे आणि अर्णव सरांच्यासुद्धा म्हणजे लावण्यावर तिला संशय असतो. त्यानंतर मात्र ईश्वरी मंदिरात येते आणि मंदिरात आल्यानंतर मात्र अर्णव आणि लावण्य तेथे येतात, ईश्वरीला पाहतात. तर अर्णवला ईश्वरीला तेथे इतक्या रात्री पाहून त्याला खूप असा राग येतो. तो म्हणतो की हे बघ, इतक्या रात्री तू येथे आलीस, काय गरज होती तुला इथे येण्याची? आणि जर तुला कोणी हल्ला केला, मारण्याचा प्रयत्न केला तर आता मात्र मी तुला वाचवायला नाही येऊ शकत. तेव्हा आता ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी म्हणते की सर माझं ऐकून घ्या, कारण माझ्या आत्याने मला घराच्या बाहेर काढलं. हे ऐकल्यानंतर आता अर्णवला खूप मोठा असा धक्का बसतो. तर अर्णव म्हणत असतो की काय, तुझ्या आत्याने तुला घराच्या बाहेर काढलं? तेव्हा अर्णव आता ठरवतो की काही झालं तरी तुला तुझ्या आत्याला घरात घ्यावेच लागेल. तेव्हा आता अर्णव ठरवतो की ईश्वरीला आपल्या स्वतः हाताने घरी घेऊन जायचं आणि आता मात्र अर्णव हा ईश्वरीला घरी घेऊन आलेला असतो, म्हणून राकेश लगेच तेथे एका ठिकाणी लपतो, कारण अर्णव राजशिर्के याची गाडी पाहून राकेशला तर धक्काच बसतो आणि माझे सत्य उघड व्हायला नको म्हणून राकेश लगेच लपलेला असतो. त्यानंतर लावण्या आणि राकेश हे जेव्हा एकमेकांच्या सोबत अगदी एकमेकांना पाठिंबा देतात हे आता अर्णवला समजणार असतं. त्यानंतर मात्र अर्णव ठरवतो की काही झालं तरी ईश्वरी तुला तुझ्या आत्याला घरी हे घ्यावंच लागेल, म्हणून तो ईश्वरीला आपल्या गाडीतून घरी घेऊन येतो आणि आत्याही जेव्हा दरवाजा उघडते तर अर्णवला पाहून तिला धक्का बसतो. तेव्हा तरीसुद्धा आत्या आता ईश्वरीवर रागवते आणि अर्णवला म्हणते की तुम्ही, आणि जेव्हा ईश्वरी मागून येते तर आत्या ईश्वरीला म्हणते की तुला काय वाटलं ग, तू यांना बरोबर घेऊन आलीस आणि मी तुला घरात घेईल म्हणून. तेव्हा आता अर्णव स्पष्ट शब्दात आत्याला उत्तर देतो की ती मला नाही तर मी तिला घरी घेऊन आलो आणि काही झालं तरी तुम्हाला तिला घरात घ्यावेच लागेल. तेव्हा आता ईशूसुद्धा अर्णवकडे पाहत असते आणि आता आत्याला अर्णवने सर्व काही सत्य सांगितलेलं असतं की ईश्वरीवर त्या रात्री काय झालं होतं, तिच्याबरोबर काय काय असं घडलं होतं आणि मी तिला कसं वाचवलं, ती माझ्यासोबतच होती आणि तिच्यावर जे काही आरोप करण्यात आले ते सगळे काही खोटे होते, हा कुणाचा तरी प्लॅन आहे, सगळं काही आता आत्याला तो समजावतो आणि ईश्वरीला घरात घ्यायला सांगतो. तेव्हा आत्यासुद्धा आता अर्णवचं ऐकते आणि ईश्वरीला घरात घेते आणि कारण आत्या म्हणत असते की आता मात्र तू यापुढे जॉब करायचा नाही आणि हा जॉब जर तुला करायचा असेल तर मी तुला घरामध्ये नाही घेणार. तेव्हा आता ईश्वरी आता हा जॉबसुद्धा सोडायला तयार होते, कारण तिने आपल्या आत्यासाठी आणि नम्रतासाठी जॉब सोडण्याचा एक खूप मोठा असा निर्णय घेतलेला असतो. कारण आता लावण्याने आणखीन एक प्लॅन खेळलेला असतो. लावण्याला आता अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये एकत्र येऊन द्यायचं नसतं, कारण ते दोघे जर एकत्र आले तर आपल्याला मात्र लांब जावे लागेल. म्हणून आता लावण्या जे काही न्यूज चॅनलवाले आहे तर ते ईश्वरीला बदनाम करण्यासाठी तिच्या घरी पाठवते आणि सर्व न्यूज हे चॅनलवाले तेथे येतात आणि ईश्वरीवर वाटेल तसे आरोप करत असतात. परंतु ईश्वरीला आता हे सर्व ऐकून खूप मोठा एक धक्का बसतो, कारण इंदोरमध्ये असताना सुद्धा तेच घडलं होतं आणि शेवटी येथे सुद्धा आता तेच घडतंय. नक्की आपण कोणत्याही आपली काही चूक नसताना सगळेजण आपल्याला बदनाम का करतात, म्हणून आता ईश्वरीला खूप असं वाईट वाटतं. तेव्हा आता जे काही न्यूज चॅनलवाले आहे तर त्या ईश्वरीवर वाटेल तसे आरोप करतात की तुझ्यासारख्या ह्या अगदी अब्रू विकणाऱ्या मुली या आपल्या देशासाठी कलंक आहेत, म्हणून तिच्यावर आता दगडफेक करायला सुरुवात करतात. ईश्वरी आता खूपच रडत असते आणि तिला आता खूप वाईट वाटतं, कारण मी कोणतीही अब्रू घातली नाही तरीसुद्धा, कारण जो काही हा इंदोरला असताना शो फ्लॉप करण्याचा जो काही आरोप आहे तर त्यावेळेसुद्धा ईश्वरीवर अशीच अवस्था झाली होती आणि आज मुंबईतसुद्धा सगळे काही आता ईश्वरीला बदनाम करत असतात, तिला या देशाचा तू कलंक आहे मुलींसाठी असा अपमान करून म्हणत असतात. तेव्हा जे काही आता ईश्वरीच्या अंगावर दगड फेकले जातात तर अर्णव प्रत्येक दगड आपल्या हातात झेलतो आणि ईश्वरीला यातून वाचवतो आणि सर्वांसमोर एक उत्तर देतो की कुणावरही चारित्र्यावर बोलण्याचा मनमानी अधिकार हा कुणालाच नसतो. मी तुम्हाला स्वतः अर्णव राजशिर्के सांगतो की मिस ईश्वरी देसाई ह्या निर्दोष आहेत, मग यापेक्षा आणखी मोठा पुरावा तुम्हाला हवा आहे का? तेव्हा आता अर्णवने सर्वांसमोर ईश्वरीला निर्दोष सिद्ध करून दाखवलेलं असतं आणि ईश्वरीला आता अर्णवबद्दल आणखीन अगदी वेगळं काही तिच्या मनामध्ये अगदी भावना चांगल्या निर्माण होतात. अर्णव राजशिर्के खरंच किती चांगले आहेत. आज मात्र आपली जीव तर त्यांनी वाचवला, परंतु अब्रूसुद्धा वाचवायला ते आलेत, कारण काही चूक नसताना त्यांनी आपली बाजू घेतली. तेव्हा आता लावण्याला हे सर्व काही बघून खूप असा जळफळाट होतो, म्हणून ती ईश्वरीला आता अर्णवबद्दल अगदी कानभरणी करायला सुरुवात करते. कारण न्यूज चॅनलवाले हे लावण्यानेच घरी आणलेले असतात, परंतु सर्वांसमोर आता अर्णवने ईश्वरीला वाचवलेलं असतं. हे लावण्याला काही देखवत नाही, म्हणून ती आता ईश्वरीच्या जवळ येते आणि ईश्वरीला म्हणत असते की हे बघ, तू अर्णव राजशिर्के याच्यावर जास्त विश्वास ठेवू नको आणि त्याच्याजवळसुद्धा जाऊ नको, कारण इंदोरमध्ये जो काही तू फॅशन शो आहे तो जो काही तेथे तू आली होती आणि जो काही व्हिडिओ हा सर्वत्र हा व्हायरल केला गेला होता तो फक्त या अर्णव राजशिर्के या स्वतःने केला होता. आणि आत्ता हे जे काही केले ना, तर त्याने तुझा चेहरा नाही वाचवला, तर त्याने स्वतःची इमेज वाचवली. कारण सर्वजण आता तू अर्णवसोबत 2-3 दिवस राहिली रात्रभर, तेव्हा आता सर्वजण त्यालासुद्धा नाव ठेवतात, म्हणून त्याने फक्त तुला वाचवलं, एक लक्षात घे. इंदोर फॅशन शोमधला स्वतः व्हिडिओ त्याने व्हायरल केला होता हे लक्षात घे. म्हणजे तो माणूस तुझ्याशी कसा वागू शकतो, जे काही तो स्वतः करू शकतो, मग त्यानेच आज हे सर्व केले आणि त्याने स्वतःची इमेज वाचवण्यासाठी तुला वाचवलं हे लक्षात घे. तेव्हा आता लावण्याने जे काही सांगितलेलं आहे तर त्यावर मात्र ईश्वरी आता विश्वास ठेवेल किंवा नाही ठेवेल, कारण आता ईश्वरीने हे सर्व काही ऐकून जॉब सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो. परंतु जेव्हा मात्र आता ईश्वरी जॉब सोडते तेव्हा आता अर्णवला ईश्वरीबद्दल अगदी प्रेम निर्माण झालेलं असतं आणि तेव्हा आता तो अगदी प्रत्येक ठिकाणी हा ईश्वरीला शोधण्याचा प्रयत्न करत असतो. काही झालं तरी ईश्वरी त्याला अगदी मिळायला हवी, कारण तो ईश्वरी शिवाय राहायला तयार नसतो. आणि आता आजी आणि ह्या अंजलीसुद्धा ईश्वरीला खूप काही समजून अर्णवबद्दल जे काही तिच्या लावण्याने मनात गैरसमज निर्माण केलेले आहे ते ते दूर करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा आता लवकरच ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही एकत्र कसे येतात हे बघणं खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि Tuhi Re Majha Mitwa या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.